खांदावर लागेल
अजून खाली गेलं पाहिजे. मला सगळा खड्डा का आणल्यावर शूटिंग कर.
खड्डा खांदतानाचे पण काढायला लावले.
लय मोठे व्हिडिओ होईल. हा ते खरं फार गेली बरोबर.
मी करतो बरोबर, मी करतो की बरोबर.
बाकी इथं कोणी असं सर?
आता बघ बसेल बापा. नाही इथून काय माती खाली जा लोकांच्यात खूप पाणी.
माती काढायची का?
माती काढायची, मुळ्या काढायच्या रोहिणी तर नाही मूर काय पाहिजे
काय काढते की लागते त्याला किती वेळ लागते?
मूर. मी तर कधी खाल्ली पालथी हंडी माहिती आहे का?
स्क्रॅच होईल.
हो का, तो काढतोय तिकडे लगेच व्हिडिओ तयार. मला माहिती आहे, पप्पांनी सांगितलं की.
नाही, मामांनीच म्हणजे व्हिडिओ तयार करून रेसिपी बनवायची आहे.
टुरिस्ट यायला पाहिजे की इथं.
उकडायला तास तरी लागल.
काय खेडे
लगेच हे काय
टाकू इथं खाली.
त्याला काय खाली नाही टाकत आहे, खाली टाकत नाही ती.
मग काय होय.
डेऱ्याच्या एवढा डेरा पुरायचा असतो त्याच्या वाजता ही सगळं आतल्या वापवशीच की.
आणि खाली होय हे
दारू काढलेली बघितली का दारू?
मीच प्रोग्राम केलेला. गाजर पण तयार.
वापराय गेली पाहिजे त्यात होय.
एक दोन चार वेळा खाड्यावर केलं तरी माझ्या ध्यानात आहे.
रोनी जरा इकडे बस रोनी, तर लिसन झालं बापूंला.
हा
तिकडे सर थोडंसं.
दिसतंय का बापू?
दिसतंय सगळं, दिसायचं काय.
नाही, ह्यांना माझ्या आडनाव दिसेना म्हणतो.
खाली काय टाकायचं त्या तसाच होय.
उलटा पालथा घातला. बघायचं काहीतरी नवीन.
मी तिथे जाऊन पोरांना काम करू,
पोरांनी बसायचं नाही, बापाने काम करायचं असतं.
मी तिथे जाऊन. हो तुमचं पण दुकानावर पोरून तुम्ही बसून नवरा बायको किती आहे का
मम्मी करते की पप्पा आपलं नुसतं झोपून.
काय? हा हा
बरोबर आहे का?
नुसतं झोपून ना.
मग
पप्पा म्हणजे असायचे असा
दिशेने पेट असतो ह्याचा मी पेटवला असता
उघडून जा.
झालं ना?
ही ही हे लांब नारळाचं.
आज आज पेटला एकदा पेटलं.
ना. पेट घेतला ना वाऱ्या बस नको लगेच धरायला इकडून पेट.
नारळाचं हलकं फुलकं पेटून चार बाजू.
सुटलं इकडून वारं फिरते नाही का, असं पेट सगळी लगेच पेट पेटलं एकदा खांड पेटलं की पेटलं. ते हे आणलंय का नारळ सोलायला?
इथं खुरपं नाही खंडात.
काढ तिथं काढ काढ काढतात ना सगळं गबाळ.
एक व्हिडिओ काढ.
बरोबर बरोबर. गबाळाचा त्याला लागला की शेतकरी रांगडी बसला त्याला
तुमच्या पायाची बोटं माझ्या पायाची बोटं
सारखीच आहे ती.
लावणार रांगड.
आईला बाई.
आता ते ध्यानात ठेवणार.
आता तरी द्यायला तरी
चमचे कुठून आणले ते?
घरनं.
घरनं.
खायला
सॉस काढले बाई.
चटण्या आणले त्या.
चटणी, नारळ, खजूर.
चल आता पेटू दे पेट ते मग ती व्हायचं ना रक्षा पडायची नाही.
आता पेटला, आता नाही इजत नाही, ते इजू शकत नाही.
आता इज्जतच नाही
आता ते खाली जायचं पेटत पेटत. वर पेटले आता.
त्याच्यात आपली हे होईल, त्याला मग
त्याला. शिरा असल्यामुळे प्रश्न आहे. तांब्या कुठे?
बैलाला नाही घास बायको.
मामा बिझनेस करणार आहेत दही धपाटे.
हो दैदा पडायला एक नंबर चालतंय या वडापावपेक्षा.
दही धपाटन हुरडा.
काय नाही
25 वर.
आमच्या इकडे दोन झालंय मग
चावलं.
पण ती कसला होता कशी पड
इकडे कंस टाका. हे हुरड्या तर.
काय करू?
टाकतो. झालं तर.
होय.
खाली गेलाय का जाळ? खाली गेलाय का?
हा, एक नंबर होणार काका. मास्तर कसले दोन दोन.
कंच टाका इकडं.
हुरडा.
जास्त का नाही?
तर भाजतं तर काय.
झालं पण.
सगळं जवळ जवळ हां मग.
लगेच ते त्याला नॉर्मल उष्ण भेटलं.
फिरवलं पाहिजे, लगेच कट होईल.
बाळा.
नाही नाही, हे राहिले मला तर काय करायचं.
काय काय काय?
आहे का नाही?
पार्टीचं नियोजन दोन्हीचं करावं लागतंय. परत परत तुम्ही एवढं कष्ट घेणार आहे का?
येणार आहे का? एवढं खरं.
है ना? खायचा प्रयत्न केलं ना भाजून, है का?
किती ते
मग सांगा येताना आणला तुम्ही.
गाजर कवा आणली? 12:30 1 वाजता. पण पाला आलो विसरून तिथंच. त्याचा पाला लागतो त्याला तोंडाला घालाय. दुसरा पाला घातला की त्याचं इन्फेक्शन होतं एकामेकाला. परत गाजराचा पाला नाही गेलो.
मग तो नुसतंच पाला घेऊन चाललाय.
हुरडा पार्टी आणि पालती हंडी. तरी ह्या शेणातली हंडी नाही.
आबा काय म्हणतात शेणातली अंडी?
नाही ती नाही नाही टाकते ती हुरड्यात शेणात अंडी घालून टाकते.
नाही.
दादा दादा, अरे पुढं बस किती गरम तर गार होतं.
बस झाली खंड.
मळला की.
ती नाही ती आमच्या.
बरं सारी का जाऊ कोणाला काम
हम्म.
झाला.
असं घ्यायचं खायचं.
सगळी मिळून सगळी जेवढी येतात तेवढं
नको त्याला भात.
भाजल की चांगलं.
नको नको, करपला.
करपून जाईल.
नाही असू दे.
अहो बास तर.
नाही, आता ते भाजलं तर जास्त झालं की करपून जाईल.
नाही, थोडंसं हा, करपलले त्याला बारीक आचेवरतीच.
नुसती गाजर त्यात का पाणी बिणी ओतलं का?
काय झालं?
नुसती वाफावर.
झाली, ओके झाली.
काय झाले, कसं काय कळलं?
कलर चेंज झाला ना.
मी केली पण चुकी झाली माझी.
काय सांगता येईल मला आता?
करताना.
अभि दादा, शिकून घ्या. आम्ही माहेरात आलो की करून घाला.
मग परत त्यांना पण फिरवू.
काय?
हा, बी
घाला ना?
इकडे पोर बघा, पोर ते बघा तर पावलेलं पोट
एकदा तिघींना ह्या माहेराला ने. होय सारिका, हे तिघींना माहेराला ने आणि असं हुरडा पार्टी करून घाला.
हुरडा पार्टी नाही म्हणा, पालथी काय हांडी, मटण हांडी.
आपण माहेराला जाऊन खाऊ.
तिघी माळकरी.
अरे.
मग तिघी माळकरी.
माळकरीच नॉनव्हेज करायचं टेन्शन नाही. आपलं असं हुरडा पार्टी केली तरी बस.
सारिका खात नाही नाही, आम्ही बी नाही खात. ती पोरगी खात नाही, समोरची बायको बी नाही, ही बी नाही.
घरात जायचं, घरात घरात जायचं.
पाणी खूप थंड होईल आज
पाण्याचं नाही अगं.
चांगलं राहिला तर नाही. फुटतंय.
फुटतंय असं.
थोडंसं क्रॅक गेले.
त्यामुळे शंका नाही तर लय भारी होतो.
फुटतंय, त्यामुळे एखाद्या वेळेस त्याला वापा बरोबर लागणार नाही.
वाफ कशी कशी लागली त्याच्यावर.
नाही नाही, होणार ना. एवढा नाही.
बंदिस्त असावं लागतं ते, शिरत नाही, ऊब नाही, नुसती फक्त धग लागते.
हाताने वैतावा टिकावाने.
ऐका ना, पुरण टिकाव लावून पाणी टाकायचं पुढं.
हो हो.
झाली गडबड बरं का. पूर्ण भाजले की नाही काय?
वापीस वापीस नाही म्हणतो.
चिमटा आणा. ए मांडे मांडी की माग.
काय शूटिंग घ्यायचं?
हे त्याच्या पडू नका रे.
मी तर पहिल्यांदाच बघितलं. तर म्हटलं आता आई पण आले, ते म्हणलं बोलवा आता.
बरं, हात घालू नका.
गाजरं पण आणली त्यांनी जाऊन तिकडून. तुमच्या तिकडून.
नंबर वाप आली म्हणजे वा वा वा.
पाणी
पुसून घेतलं पाहिजे माती माती.
बाळा नो माग सर.
नाही माती काय झालं, गरम झालं.
बाजल बाजल बाजल.
ही गमेला पालथं कर जरा.
वततो ना डायरेक्ट मी.
नाही, वतू द्या, वतू द्या. खाली भरून बघते म्हणजे एकदम.
नाही नाही, सिंगल टावेल नाही आबा भाजलं.
वजन वाढले गाजराचं.
कमी पडले त्यांच्या अंदाजात.
ती वाफ जाऊन दिली ना आपण. हे बघ, 2-3 तास ठेवायला पाहिजे होती.
नाही नाही, अरे ह्याला चिर आहेत ना.
खाली खाली भाजले हो.
त्या मडक्याला चिरायचं.
शिजल्यात पण तरी शिजली.
सर्व माग.
घ्या पलीकडे तिकडे.
मला बघू दे काय भानगड झाली.
आम्ही एकत आणली तुम्हाला खायसाठी. आज झालं वय काय?
अरे देवा.
थोडं गडबड झाली आबा.
आरा शिजली असेल तू खाऊन बघ आता, मस्त शिजली.
साल निघालेलं काढा बघा.
आहे का चालू? लय भारी तर.
इकडे घ्या की, इकडे घ्या की पटापट. सगळे सारे का इकडे?
गोड आहे, पच घ्या.
या इकडे, सगळे बसा इथं.
खावा.
बसा सगळे इकडे.
रताळं
नाही नाही, शूटिंग घे, खाताना काढ आणि शूटिंग खा. आपल्या तुझी मायला ते खायत घेऊन येतं बघतोय.
अरे काय आबा, काय काय अशी राहिली ती?
काय नाही, त्याला शिर नाही पाहिजे.
भाजला भाजल. इथं बस की.
हरभरा.
इथं बस की.
शेणातलं अंड कमी पडलं.
असं बस बस माझ्याकडे सर, इकडे माझ्याकडे.
शेणात घालून अंड टाकलं ना यायला हे.
हे बघा, ही बारीक आहे ना बारीक, जर एक श्लोक.
बारीक शिजलं.